Hi everyone, I am Prajakta, makeup artist. आज क्लास सुटल्यानंतर आम्ही सर्व मैत्रिणी ठरवलं की आळंदीला जायचं. आम्ही पी जीवर आल्यानंतर छानपैकी आवरून रेडी झालो आणि निघालो आळंदीला. रोडवर आल्यानंतर आम्हाला लगेच ऑटो मिळाली. आम्ही चौघी असल्यामुळे ऑटो जरा आम्हाला कमीच पडली. मला ऑटोमध्ये बसायला जागा नसल्यामुळे माझ्या मैत्रिणीने मला घेतलं त्यांच्या मांडीवर. अशा प्रकारे मजा मस्ती करत आम्ही निघालो आळंदीच्या दिशेने. रस्त्याने जाताना माझ्या मैत्रिणींनी साईबाबांचे दर्शन घेतले आणि फायनली पोहोचलो आम्ही आळंदीमध्ये. शेवटी माझ्या मैत्रिणी मला मंदिरापर्यंत घेऊनच गेल्या. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. थोडीफार गर्दी होतीच. त्यांनी दर्शन घेतले. माऊलींच्या दर्शनासाठी आम्हाला बऱ्याच वेळ रांगेत उभे राहावे लागले. फायनली आमचे माऊलींचे दर्शन झाले. आम्ही माऊलींचे दर्शन घेतले आणि बाहेर आलो. शेवटी अशाही प्रकारे दर्शन घ्यावे लागते हे मला पहिल्यांदाच समजले. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्ही खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले. त्यानंतर आम्ही पोचलो शॉपिंगला. या दोघींचे तर वेगळेच काहीतरी चालले होते. मग मी माझ्या बछड्यांसाठी थोडीफार शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही गेलो इंद्रायणी नदीकडे. संध्याकाळची वेळ होती. तिथे खूपच प्रसन्न वातावरण होते. आम्ही खूप सारे फोटोज आणि व्हिडिओ काढले. थोडंफार फिरलो. माझ्या नवीन मैत्रिणींसोबत फिरायलाही मला खूप मजा आली. तसेच नदी किनारचे वातावरणही खूप शांत आणि प्रसन्न होते. नदीच्या पाण्याचा आनंद घेतल्यानंतर आम्ही पुन्हा गेलो शॉपिंगला. त्यानंतर आम्ही चप्पल आणि शूजची थोडी शॉपिंग केली. बऱ्यापैकी अंधार पडला होता, तर आम्ही निघालो पुन्हा पी जीकडे. रस्त्याने जाताना भूकही खूप लागली होती, तर मग म्हणालो थोडासा नाश्ता करूया. तिथे गेल्यानंतर भैया बोलला की मला पण व्हाय थोडंसं व्हायरल करा. मग त्याला पण व्हिडिओमध्ये घेतलं. त्या त्यानंतर आम्ही नाश्ता केला. नाश्ताही खरंच खूप छान होता. मग आम्ही पुन्हा रिटर्न निघालो पी जीकडे. तर आता आलो आहे आम्ही पी जीवर. सो तुम्हाला माझा फर्स्ट मिनी व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.